नमस्कार. आज एकतीस डिसेंबर, वर्षाखेर. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज आम्ही संध्याकाळी नॉनव्हेजची पार्टी न करता व्हेजची पार्टी करायचा बेत केला आहे. इथे पाणी गरम होते, बघू शकता. हे मसाल्याची तयारी आहे, पावभाजीची रेसिपी. हे मसाले आणि पावभाजीसाठी लागणारा मेन म्हणजे बटाटा, त्यानंतर बीट, हिरवे धणे, टोमॅटो, टोमॅटोनंतर हे काय मिरची, हे कांदा आणि हे मिक्स करत आहे आता.
बीट
हे बघा, आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण.
तर आम्ही तयारी करत आहे. हे बघा, दरवर्षी आम्ही नॉनव्हेज करतो, पण ह्यावेळेला आम्ही व्हेज करायचं ठरवलं, कारण बायको आमची नॉनव्हेज खात नाही, बनवते ती पण खात नाही.
बरं. चिकन
आम्ही यावर्षी दोन हजार चोवीसला म्हणलं की बायकोचं ऐकावं नाही का. आता दोन हजार पंचवीस येणार आहे उद्या, वाटते का येणार आहे ते? वाटते?
आहेच की.
हे बघा, आता इथे हे टाकले आम्ही. हे काय टाकले आम्ही आता?
बटर आणि तेल.
बटर आणि तेल. आता हे पावभाजी करता करता का मुली, हे मिसेस, हे मोठी मुलगी, हे बघ इकडे बघ, डोळ्यात काहीतरी गेले, तिचा मसाला गेलाय तो.
तुझा
बघा, ही छोटी मुलगी इकडे त्रास देते. हे बघ, पळाली बघा आता ती. हा नाही ना, हा ही बघा, इथं पावभाजी करताना हे छोट्या मुली असं त्रास देतात. आणि मोठी मोठीला डोळ्यात मसाला गेला का मग? हो का, ही छोटी मुलगी बघा, ही ही खूप त्रास देते. आता लपवून लपवून बसली. आता इकडे टीव्ही वगैरे बघायचं सोडून ते इकडे टीव्ही मध्ये चालले, तिकडे चालू टीव्ही.
मारली आहे.
आणि इथे ही बघा, हो हा बीबे एक बीबे.
चटचट मारली थोडी.
आणि हो काही मोठी मुलगी आहे. आता तिला ती व्हिडिओ मागते की ती व्हिडिओ करणार आहे आणि मी बोलणार आहे. तर रेसिपी तयार करत आहे आई. हे बघ, आई म्हणजे बायको.
ती पण येईल भूत आता.
हे पेस्ट वगैरे आता मिक्स करतो मी, मी करतोय स्वतः.
हो.
तुम्ही बघू शकता माझा हात हा. हे बघा, हे परत इथे मुलगी आली काम करता करता. हे बघा, इकडे ही त्रास देते, ती सारखं मध्ये मध्ये येते नाही का. आता ही मोठी मुलगी इथं बसली, तिला पण करायचं म्हणून.
होय.
हो का, ही करते. ही तशी डावखुरी नाही आहे, पण आता सध्याला काय घेतली हातात काय माहिती. हा, ही डावखुरी आहे तशी. हे कळलं का? आता आम्ही हा व्हिडिओ आता कांदा टाकून घ्यायचे. मग अशी आलं पेस्ट बहुतेक टाकला असेल ते. ठीक आहे. आता आम्ही हा लाल होईल असं परतून घ्यायचं. लाल झालं की तुम्ही मला सांगा. लाल झालं की बघा बघा, लाल झालं असेल तर सांगा मला, कमेंट करून सांगा. तुला काय बोलायचं? आज तारीख आहे, तारीख मी मोठ्या मुलीला बोलायला सांगतो तर कधी इकडून ही बोलते छोटी. हो का, हो का, हो का, ही गेली तिच्याकडे.
थर्टी फर्स्ट डिसेंबर, उद्यापासून न्यू इयर. त्यांना सांग उद्यापासून माझी शाळा चालू होणार आहे. शाळा चालू होणार आहे.
हे बघ, बटाटा मिक्स करतो आपण आता.
बाबा, तुम्ही काय बोलला आधी सांग.
हे बघा, हे बघा, ही हिला काहीतरी बोलायचं मोठ्या मुलीला. बोला, आज तारीख आहे.
थर्टी फर्स्ट डिसेंबर.
बरोबर.
हे आत्ता थोडीशी शाय झाली आहे.
त्यानिमित्त त्यानिमित्त आज न्यू इयर आहे आणि ट्वेंटी ट्वेंटी फर्स्टला आज आपल्या घरी पावभाजी बनते.
ह्याचे तुम्हाला यूट्यूब चॅनलची मी लिंक पाठवून देतो, तुम्ही बघू शकता त्याची लिंक. खतरनाक आहे, खतरनाक. हे लाल होत आलेलं आहे.
हम्म.
काय म्हणले?
आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे, त्यानिमित्त न्यू इयर त्यानिमित्त न्यू इयर चालू होणार आहे उद्या, म्हणून म्हणून आज आपल्या घरी पावभाजी बनते.
तुलाही बसायचं ना? मी जाते बाहेर, तुम्ही बसा सगळे. ताईच्या मांडीवर बसायचं. हात लावायचा नाही कुठेही, प्रचंड गरम आहे सगळं.
ओके, ही पण छोटी आलेली आहे, मध्ये मध्ये करते.
बस इथे मांडीवर.
आता हे गॅस बघा तुम्ही किती जवळ आहे, यांचं चाललंय तसंच.
हात लावायचा नाही कुठे.
हिला काहीतरी बोलायचं छोटीला, बोल.
हाय गाईस, हाय गाईस.
आता आपण हळद टाकून घेतली.
बाकीचं मी टाकणार नाही का?
ते नाही.
डोळ्यात उडतो तुम्ही दोघी.
आपण
हा कलर टाकल्यामुळे आलेला आहे पिवळा. तिला पण फिरवायचं, फिरव.
बस ना. सांग तुमच्या
मी
आता आम्ही टमाटर टाकतोय, दोघी मिळून टाकतात. ते बघा, लाल लाल टमाटर, लाल टमाटर लाल आहे.
अंगावर उडणार नाही ना?
आता मिरची तू टाक.
हे बघा, शिजून घेते भाजी ती. Cut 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 cut.
मी टमाटर टाकलाय, मी टमाटर टाकलाय.
काय? ओके, बघा, मी व्हिडिओ करते तर तिला पण व्हिडिओ करायचा आहे.
टोमॅटो, टमाटर हा कुठला शब्द मराठी?
बाबांचं टाक, माझं पण टाक.
धर, नीट टाक ह्याच्यात.
आई, तुमच्या दोघींचे कमीच होतात.
टाक.
हे बघा,
Very nice, very nice. हो,
आहे तुमच्या दोघींचे कमीच होतात. Very knowledge
very nice, good job, I love you.
आहे. आता बाकीचे मी टाकणार.
झालं आता, आता
अगं हे अंगावर उडे.
खाली टाक माझी.
पडलं.
आपण यात धने पावडर टाकू.
ए बाबा, तिला काही ते नाही.
मसाला तू नाही टाकायचा, तर डोळ्यात उडतो.
मसाला मी पण नाही टाकणार.
मिरची टाकतो आपण, डोळ्यात जाऊ शकतो. नो बेबी. त्यानंतर आपण रंगासाठी थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकतो.
काश्मीरी मिरची. अरे ए डोळ्यावर उडे.
आम्ही ताटी, आम्ही ताटी, इथे आम्ही ताटी बरं. हां,
ते काय आहे?
भाजी ना
कलर आलेला आहे तसा.
थोडीशी शेंगा मिरची शिजवून घेतली आपण. म्हणजे पाच मिनिट परतून घेऊन उरलेल्या भाज्या आणि पावभाजी मसाला टाकू.
हे तर मध्ये मध्ये चालू आहे.
ए दादा, तू टाकणार काय?
तो असं धर, मी उठते. पाच मिनिट अजून शिजू.
ए सरळ, ए सरळ.
दोघी दोघींनी मिळून करायचं. हां, आणि हात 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 धरून. हां, तू पोले चमच्याला धरा की.
अरे थांब ना.
काय गावाची भिजली आमची.
अरे
आता हे टाका.
या मोबाईलला.
तू टाक पातेलं धर आणि तू चमचा धर.
ए गरम आहे तुमचं.
आता उतरावर खाली. आता शेवट आपण बटाटा आणि फ्लावर आणि गाजरचं मिश्रण टाकतो आणि त्याच्यानंतर सर सर आहे मिक्स करतो.
काय?
मसाला नाही त्याचं.
कुठं काय हे का? अगं पोट आहे ते, कागद आहे तो, कागद आहे.
वाटीत काढतो.
इथं झुरळ दिसते तर ते.
हे डोक्याला लागून देशील
अगं कागद आहे हे बघ, कागद आहे, कागद आहे, हे बघ, कागद आहे, कागद, कागद आहे, कागद, हे बघ, कागद आहे.
वाटी.
सध्या मिरची आणि सध्या मीठ आणि
बाबा, आता सर स्वतः मिक्स करून देतो.
काय
भाजी
मला ते काही काम करायला.
त्या सुरेख रंग झालेला आहे, बघू शकतो आपण बीटामुळे, आणि वासही काय अप्रतिम येतो.
आचार्याचं काम काय असतं? बाकी सगळ्या लोकांनी करून जायचं आणि शेवटचं फक्त असं मिक्स करायला यायचं आणि क्रेडिट घेऊन जायचं.
घेऊन
ठीक, तर सर्वांना हे सांगणं आहे, तुम्ही पण असंच करा, काम लोकांना करायला यायचं. परत परत हे बघा, आता मिक्स करत आहे मी. याच्या पुढचं ताई बोल बोल.
बाबा पावभाजीचं भाजी बनवतात.
बनवत आहे, मिक्स करतात.
एवढं
हम्म.
आहे. एक सेकंद.
मोबाईल टाकशील नाही.
हा, बरोबर.
कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालू, पण त्याला सोडून देऊया. सोडून ठेवून टाका आणि टाकूया.
थांबा, थांबा. थांबा, थांबा.
आता पावभाजीच्या ह्याच्यात गॅस तयार झालेला आहे.
आहे.
ते बघा, हे दाखवले पटपट टाकते ते.
खूप
त्यानंतर आपण टाकतोय बटर.
बटर बटर पावभाजी
बस, ते बंद करा आता.
आहे.
तेच तेच तेच.